नमस्कार मित्रांनो, गदर या गाजलेल्या सिनेमात तसेच अनेक मालिका चित्रपटात काम करणारे दिग्गज अभिनेत्याची प्राणज्योत मावळलेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. फ्लॉप शो या विनोदी मालिकेतील भूमिकेसाठी प्रसिद्ध असणारे ज्येष्ठ अभिनेते विवेक शौक यांचं वयाच्या 47व्या वर्षी हार्ट अटॅकने निधन झालेलं. त्यांनी गदर एक प्रेमकथा, ऐतराज, 36 चायना टाऊन यासह हिंदी, पंजाबी अशा सुमारे 60 चित्रपटात विविध भूमिका केल्या. तसेच त्यांचा उलटा पुलटा, फ्लॉप शो, फुल टेन्शन या लोकप्रिय मालिकांना देखील प्रेक्षकांची पसंती मिळाली. अभिनेते विवेक शौक यांच्या पश्चात पत्नी सरबजीत, दोन मुली साधिका आणि मुदिता व मुलगा सुनिस्त असा परिवार आहे. अभिनेते विवेक शौक यांना रंगभूमी आणि टेलिव्हिजनहून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केलेली. त्यांच्या अचानक जाण्याने संपूर्ण manoranjan विश्व भावूक झालेलं होतं. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते विवेक शौक यांना भावपूर्ण श्रद्धांजली.